नमस्कार श्रोते हो, मी डॉक्टर महालक्ष्मी Vachan.com मध्ये तुमचं स्वागत करते. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या कथांचं अभिवाचन तुम्हाला कसं वाटतंय ते आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या व्हिडिओजना लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता ऐकूया अण्णाभाऊंची आणखी एक कथा, चिखलातील कमळ. जगून दिवसभराच्या कित्येकाच्या बोटांना पॉलिश केलं. कुणी नको नको म्हणत असता बळच पाय धरून त्यांच्या बुटावर पॉलिश करून चार दिडक्या घेतल्या आणि कित्येक हॉटेलवाल्यांच्या रखरखीत चेहऱ्याकडे केविलवाण्या दृष्टीने पाहत त्यांच्या ओठावर थरथरणाऱ्या शिव्या झेलीत भीक झेलली आणि तो घराकडे वळला. तो बोरीबंदरच्या रोखानं निघाला होता. त्यानं मोठ्या माणसांची पैरण घातली होती, त्यामुळे तो घंटीतील खुंटीसारखा त्या पैरणीत गडप झाला होता. त्याचा ठेंगू 3 फूट उंचीचा देह त्या पैरणीनं आपल्यात सामावून घेतला होता. त्यामुळे त्याची चड्डी आपलं अस्तित्व गमावून बसली होती. त्याची पडणारी पावलं त्या पैरणीच्या घेरात पडत होती. त्यामुळे नुसती पैरणच सरकत असावी असं वाटत होतं. त्याचे पाणीदार डोळे सरळ पुढे रोखले होते आणि घामाचे बुंद त्याच्या हनुवटीला बिलगून हळूच टिपकत होते. त्याचे कुरुळे केस ताट उभे राहून चमकत होते. त्याच्या खिशात खुर्दा खुळखुळत होता आणि पाठीवर भिकेचं गटलं गडबडत होतं. तो गर्दीतून वाट काढीत सटकत होता. पुढून अंगावर येणाऱ्या बेफान माणसाला बगल देऊन पुढे जात होता, तर कधी एखादा धक्का बसून धडपडत स्वतःला सावरत होता. सर्वत्र धावपळ सुरू होती. सर्व काही धावत होतं. ट्राम, बस, मोटारी, माणसं यांच्या गोंगाटानं वातावरण बधीर झालं होतं. हलकल्लोळ उसळला होता. जो तो पळत होता. श्रीमंत दिसणारी चांगली माणसं पळत होती. अगदी तलम वस्त्र परिधान केलेल्या, ओठांना रंग लावलेल्या, दोन दोन वेण्या पाठीवर सोडलेल्या सुंदर स्त्रिया कानात वारं शिरल्याप्रमाणे धावत होत्या. थांबावं तर आपल्या पाठीवर कोणीतरी आदळेल याची जणू प्रत्येकाला भीतीच पडली होती. सुरात न लागलेल्या सारंगीसारखं माणसाचं जीवन भेसूर झालं होतं. जीवनाला गतीची गरज असते, परंतु लांडगा मागं लागलेल्या मेंढरांची ती गती नसावी. जगू नगरपालिकेच्या सभागृहाजवळ आला आणि त्याची दृष्टी समोरच्या म्हाताऱ्याच्या दगडी पुतळ्यावर आदळली आणि तो खटकन उभा राहिला. हातात काटे घेऊन उभा असलेला तो म्हातारा पाहून त्याला आपल्या आजारी आईची आठवण झाली. एकाएकी त्याचा चेहरा काळवंडला. एका क्रूर विचारानं त्याच्या काळजाला चिमटा घेतला. आई मेली तर? उगीचच त्याचे ओठ चढ पडले. तो हबकला, अगदी रडकुंडीला आला आणि अंगाला बिलगलेलं कुत्रं झटकावं तसा तो विचार झटकून धावत सुटला.
तो स्टेशनमध्ये शिरला. त्याने एक गिरकी घेऊन चौफेर पाहिलं. चारी बाजूनं माणसाचा लोंढा लागला होता. स्टेशन गच्च भरलं होतं. गाड्यांचे डबे भरत होते, पण माणसं सरत नव्हती. काही गाड्या जात होत्या तर काही येत होत्या. वरचं ते प्रचंड घड्याळ काळाची पावलं टिपत होतं. एका रिकाम्या गाडीत जगू शिरला. त्याने त्या गाडीच्या पुढे जळणारी ती प्रखर लाल बत्ती पाहिली आणि तो खिडकीजवळ जाऊन बसला. परंतु तो विचार त्याची पाठ सोडित नव्हता. आई मेली तर आपल्याला या जगात कोण आहे? मग आपण जगणार कसं? या विचारानं त्याच्या डोक्यात दहशत निर्माण केली होती. तेव्हा त्यानं कावऱ्या बावऱ्या दृष्टीनं डब्यात पाहिलं. डबा गच्च भरला होता. काही माणसं बसली होती, काही उभी होती. मुंगीला रीग नव्हती. प्रत्येक चेहरा राजकारणी माणसाप्रमाणे गंभीर आणि दक्ष भासत होता. माणसं वाऱ्याच्या एका झुळकीसाठी हपापली होती. जो तो आपलं मन कुठं ना कुठं गुंतवण्याचा प्रयत्न करीत होता. एक ठाण्याचा प्रवासी हातात हरिभाऊंची कादंबरी घेऊन वाचण्यासाठी धडपडत होता, परंतु त्याला उभं राहायलाही जागा मिळत नव्हती. बसलेले लोक त्याच्या हातातील त्या कादंबरीचं नाव हळूच चोरट्या नजरेनं वाचत होते. भयंकर दिव्य. गाडी सुरू झाली होती. भयंकर गोंगाट पोटात घेऊन उपनगराकडे धावत होती. जगू त्या खिडकीत बसून बाहेर अंधारात पाहत होता. त्याला डॉक्टर गांधींची आठवण झाली. अगदी पहिल्या दिवशी डॉक्टर गांधींच्या दवाखान्यापासून आपल्या भीक मागण्याला प्रारंभ केला होता. डॉक्टर गांधी त्या दिवशी आपल्या फिरत्या खुर्चीवर बसून रोग्यांची रांग कमी करत होते. त्याने डोळ्यांचा चष्मा काढून विसावा घेत बाहेर पाहिलं. त्याबरोबर जगून हातातील डबा पुढं करून खुणेनच भीक मागितली आणि जेवढा करता येईल तेवढा केविलवाणा चेहरा केला. हा नौका भिकारी आहे ही गोष्ट लक्षात घेऊन डॉक्टरांनी त्याला जवळ येण्याची खूण केली. जगू भीत भीत पायरी चढला. तोच भुवया चढवीत डॉक्टर म्हणाले, नाव काय तुझं? जगू. वय किती आहे तुझं? 12. बाप काय करतो तुझा? मेला गाडी खाली. आणि आई काय करते? आजारी आहे. शाळेत जातोस का? मग खाणार काय? जगून उलट विचारलं. डॉक्टरांचा चेहरा खरकन उतरला. एक चिंतेची लहर त्यांच्या चेहऱ्यावर चमकली. ते विचारमग्न दिसले. मुलांना भीक मागू नये. मुलं म्हणजे फुलं. फुलातून फळं निर्माण होतात. आजपर्यंत जगातील सर्व महान पुरुष हे प्रथम मूल म्हणूनच खेळले बागडले आहेत. मग ह्या पोराचं काय होणार? हा मुळीच महान होऊ शकणार नाही. झालाच तर याचा भूपत मात्र नक्कीच होऊ शकेल. या विचारानं डॉक्टर बेचैन होऊन म्हणाले, ए भूपत, तू काम करशील?
मी काय करू? जगूने विचारलं. अरे तू बूट पॉलिश कर, भांडवल मी देतो. आणि नोकराला पाठवून 2 डब्या पॉलिश आणि 2 ब्रश आणून जगूला दिले. जगून ते साहित्य हाती घेताच डॉक्टरांनी आपला पाय पुढे करीत म्हटलं, हं, कर पॉलिश. जगून कसंबसं पॉलिश केलं आणि मग डॉक्टरांनी 1 आणा जगूला दिला. आपल्या कामगार जीवनातला तो पहिला आणा आणि ते पॉलिश करण्याचं साहित्य घेऊन डॉक्टरला लाख दुवा देत जगू चालता झाला. त्या दिवसापासून जगू बूट पॉलिश करू लागला, परंतु आईच्या आजारामुळे तो कोरडा खुर्दा निकामी ठरत होता. एकतर त्यानं घर चालत नव्हतं आणि दुसरं असं की त्याच्या आईच्या अंगात चूलही पेटवायचा तकवा नव्हता. ती जगूची वाट पाहत अंथरुणावर पडून होती. तिची सारी मदार जगूवर होती. तोच तिचा करता होता. आणि जगू पायात भोवरा बांधल्याप्रमाणे मुंबईत फिरून बूट पॉलिश करून एक एक पैसा जमवून आणीत होता. परंतु त्याची ती मिळकत घराला आणि संसाराला पुरत नव्हती. तो थकून जात होता. म्हणूनच त्याने शेवटी पॉलिश आणि भीक हे 2 जोडधंदे सुरू केले होते. अन्नाचा कण ना कण आणून तो आईच्या तोंडात घालीत होता. चिमणीनं पिलाला चारा घालण्याऐवजी पिल्लूच चिमणीला चारा घालीत होतं. परंतु 2 महिन्यात तो मेटाकुटीस आला. आईचा आजार हटत नव्हता. त्यात आई मेली तर या विचारानं त्याचं काळीज करपत होतं आणि म्हणूनच तो धडपडत होता. जगू गाडी सोडून आपल्या घराकडे निघाला होता. सर्वत्र सामसूम होती. ते उपनगर निश्चित पडलं होतं. त्यानं पायांना अधिक गती दिली आणि वस्ती जवळ केली. ती वस्ती एखाद्या दारुड्याप्रमाणे त्या डोंगराच्या पायथ्याला आडवी झाली होती. जुने पत्रे, चटया, फळ्या, कागद ह्या सर्व जुन्या वस्तूंपासून त्या नव्या वस्तीचा उदय झाला होता आणि त्या वस्तीत हजारो लोक आपला संसार करीत होते. त्यात कम्युनिस्ट प्रजा, सोशालिस्ट, दलित फेडरेशन कार्यकर्ते, संगीत पारंगत, सिनेमात रोज मजुरीनं काम करणारे, तसेच गिरणी, खाणी, गोद्या, कारखान्यात काम करणारे कामगार तिथं राहत होते. त्याचबरोबर हातभट्टीवाले, हद्दपार, खुनी, दरोडेखोर हेही तिथं आपला कारभार खुशाल करीत होते. त्या वस्तीत एका झोपडीत जगूची आई आज 2 महिने आजारी होती. तिला जागचं उठताही येत नव्हतं. शेजारणी तिची रोज उठबस करीत होत्या. तिला पाणी पाजत होत्या. कोणी येऊन विचारपूस करीत होतं. या पलीकडं ती माणसं काहीच करू शकत नव्हती, कारण त्यांची ऐपतच कोती होती. अंधार पडला होता. जगू दारात आला. त्याने कानोसा घेतला आणि हाक मारली, आई.
त्याबरोबर एक जीर्ण हुंकार कणत बाहेर आला आणि जगूला आनंद झाला. आपली आई आहे, मेली नाही. त्यानं दिवा लावला, प्रकाश धडपडला. आईनं पडूनच त्याला जवळ घेतलं. त्याचा निर्जीव हात आपल्या पाठीवरून फिरू लागला आणि आईच्या हृदयावर मान झटकून तो हुंदके देत रडू लागला. आणि जगूची ती धडपड पाहून आईही रडत होती. शेजारी जागे झाले. त्याने दारात गर्दी केली. त्या दोन जीवांची ती रडारड त्यांना असह्य झाली. साऱ्यांचे आत्मे हळहळले. मग काहींनी उपदेश केला तर काहींनी उपाय सुचवले. कोणी धीर दिला आणि ते घरोघर निघून गेले. मग ती रात्रही निघाली. सकाळी जगू डॉक्टर गांधींच्या दवाखान्यापुढे उभा राहिला. त्याला पाहून डॉक्टर बुचकळ्यात पडले. या पोराला आपण कुठंतरी पाहिलं असावं याचा ते विचार करू लागले. पुष्कळ विचारांती त्यांना नाव आठवलं. तू भूपत ना? हो. काय पाहिजे तुला? काहीच नको. जगून खिशातली पॉलिशच्या डब्या व ब्रश पायरीवर ठेवून म्हटलं, मला भीक आणि बूट पॉलिश हे दोन कामं होत नाहीत. मग काय करणार आहेस तू? आईला बरं वाटेपर्यंत भीकच मागणार. जगू उत्तरला आणि डॉक्टरातील वाणी लुप्त होऊन त्यांच्यातला डॉक्टर जागा झाला. तुझ्या आईला काय होतंय? आजारी आहे असं म्हणून तो वळला. तोच डॉक्टर म्हणाले, थांब जगू. डॉक्टरला घेऊन जगू घरी आला तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटलं आणि इथं कुत्रा आहे अशी दारावर लावलेली पाटी वाचून नवख्या पाहुण्यांची जी स्थिती होते तशी स्थिती डॉक्टरांची झाली. त्यांनी जगूच्या आईला तपासून सुई मारली आणि आता रोज येऊन औषध घेऊन जा हं, असं सांगून मोटार पळवली. आणि बरोबर 6 महिन्यात पुन्हा डॉक्टर बुचकळ्यात पडले. ती रात्रीची वेळ होती. रोग्यांनी दवाखाना भरला होता. डॉक्टर काम उरकीत होते. तोच एक तरुण स्त्री दवाखान्यात आली. ती दिसायला सुंदर होती. ती शुभ्र पातळ नेसली होती आणि तिचे डोळे टप्पर डोळे हसत होते. तिचा हात एका 3 फूट उंचीच्या गुबगुबीत देखण्या मुलाने धरला होता. मुलगा डॉक्टरांकडे पाहून गालात हसत होता. डॉक्टरांनी आळीपाळीनं त्या दोघांकडे पाहिलं आणि त्यांची नजर त्या मुलावर स्थिर झाली. तू भूपत ना? डॉक्टरांनी मोठ्यानं विचारलं आणि ती बाई हसली. म्हणाली, हो, हा माझा जगू.
आपले आमच्यावर खूप उपकार आहेत. मी वाचले. आता मी कामावर आहे आणि मी पैसे द्यायला आले आहे. याच्या धडपडीमुळे तुम्ही वाचलात. ते पैसे त्यालाच द्या. मला पोचले ते. डॉक्टरांना समाधान वाटलं. त्यांनी जगूला जवळ घेतलं. आता हा भूपत होणार नाही याची त्यांना खात्री वाटली. याचा एखादा महापुरुष जरी झाला नाही तरी इमानदार कामगार निश्चित होईल असं त्यांना वाटलं. मी आता शाळेत जातो, जगू म्हणाला आणि डॉक्टरांना अधिकच आनंद झाला. त्यानं हसत डॉक्टरांना निरोप दिला आणि जेव्हा ती दोघं निघाली तेव्हा त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ते पाहत राहिले. जगूच्या धडपडीनं ते दिपले होते. कमळ चिखलात जन्म घेतं पण फार काळ चिखलात राहत नाही. धन्यवाद.